रामलल्लांच्या दर्शनासाठी येणारे भाविक मोठ्या प्रमाणात दान करत आहेत. दानपेटीत रामभक्त जेवढे दान देत आहेत त्याची मोजणी करण्यासाठी 14 जण तैनात करण्यात आले आहेत. रामभक्त राम मंदिरातील दानपेटीतच दान करत नाहीत, तर संगणकीकृत काउंटरवरही दान करत आहेत. राम मंदिरात दिवसातून अनेक वेळा दानपेट्या रिकाम्या होतात आणि 11 बँक कर्मचारी आणि 3 मंदिर कर्मचारी दान केलेल्या पैशांची मोजणी करत असतात. अयोध्येत राम मंदिराचे उद्घाटन होऊन 12 दिवस उलटले आहेत. राम मंदिर ट्रस्टच्या म्हणण्यानुसार 25 लाखांहून अधिक रामभक्तांनी रामलल्लांचे दर्शन घेतले आहे. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या म्हणण्यानुसार 22 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत राम मंदिरात असलेल्या दानपेट्यांमध्ये रामभक्तांकडून 8 कोटी रुपयांहून अधिक दान जमा झाले आहे, तर सुमारे 3.5 कोटी रुपये ऑनलाईन प्राप्त झाले आहेत. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्ट कार्यालयाचे प्रभारी प्रकाश गुप्ता यांनी दिलेल्या माहितीनुसार रामलल्लाच्या गर्भगृहासमोरील दर्शन मार्गाजवळ 4 मोठ्या आकाराच्या दानपेट्या ठेवण्यात आल्या असून त्यामध्ये मंदिरात येणारे रामभक्त दान करतात. याशिवाय 10 संगणकीकृत काउंटरवरही लोक देणगी देत आहेत. रामभक्तांच्या देणग्यांनी दानपेट्या लवकर भरतात, ज्या दिवसातून किमान दोनदा रिकाम्या कराव्या लागतात. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.